नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, 16 ऑगस्ट 2025 रोजी म्हणजे दहीहंडीच्या दिवशी सायंकाळी सोन्या चांदीच्या दरात मोठा बदल. काय असेल आजचा दर, चला तर जाणून घेऊया सविस्तर. मित्रांनो, सायंकाळी थोडासा सोन्यामध्ये बदल झाला आहे. चला तर जाणून घेऊया आजचे दर किती आहे आणि सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, आज 10 ऑगस्ट म्हणजे रक्षाबंधनचा दुसरा दिवस. तर या दिवशी सोन्यामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, कितीने घसरण झाली आहे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. सोन्यामध्ये तसेच चांदीमध्ये पण थोडीफार घसरण नोंदवण्यात आलेली आहे. त्याचे आपण शहरातील सर्व दर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही सोन्या चांदीचे दागिने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आज तुमच्या शहरातील सोन्या चांदीचे दर काय आहे ते जाणून घेणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसापासून गगनाला भिडलेत. तर सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याचे ग्राहकांना खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज 10 ऑगस्ट 2025 रोजी रविवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात घसरणीनंतर मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळाले. तर सोन्यामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळत आहे, तर चांदीच्या दरातही थोडा बदल पाहायला मिळाला आहे. तर चला तर जाणून घेऊया खालील दर काय असणार आहे याबद्दल आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज 10 ऑगस्ट 2025 रोजी देशात 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर 1,02,090 रुपये इतका आहे. तर 22 कॅरेटसाठी 10 ग्रॅम सोन्याचा दर 93,583 रुपये इतका आहे. तर 1 किलो चांदीचा दर 1,15,380 रुपये इतका आहे. याशिवाय 10 ग्रॅम चांदीचा दर 1154 रुपये इतका आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्याच्या किमती भारतभर आणि जगभर बदलतात. मित्रांनो, तुम्हाला सोन्या चांदीचे दर जाणून घेण्यासाठी तुम्ही 8955664433 या क्रमांकावर मिस कॉल द्या, जेणेकरून तुम्हाला SMSद्वारे सोन्या चांदीचे दर कळतील. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि रोजचे दर बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेटची माहिती आम्ही आमच्या चॅनलवर देऊ, जेणेकरून तुम्हाला रोजचे सोन्या चांदीचे दर कळतील. आणि याबद्दल तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की सोन्या प्लस चांदीचे दर आम्ही दररोज अपडेट देत असतो, जेणेकरून तुम्हाला सविस्तर पडावे त्यासाठी आम्ही याचे दर सांगत असतो. म्हणून मित्रांनो, तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील तर कमेंटमध्ये तुम्ही तुमचे अपडेट सांगू शकता.